नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण abhng बघणार आहोत आणि आजचा abhng आहे संत संत ज्ञानेश्वरांचा. आणि मी पहिल्यांदा abhng वाचून दाखवते आणि त्याचा अर्थही सांगते. जन्मोजन्मीच्या सायासी विठ्ठल लाधला पुंडलिकासी, पूर्वी पुण्य केले वो माय, विठे लाधले या विठोबाचे पाय. रखुमादेवी वरू तया तीर्थ केधवा जातीय जातीय पाय. तर याचा अर्थ असे आहे की अनेक जन्मीच्या पुण्याईमुळे मोठ्या कष्टाने पुंडलिकाने विठ्ठलाची प्राप पुंडलिकाला विठ्ठलाची प्राप्ती झाली. महान पुण्याईमुळे विठेवर विठ्ठलां विठ्ठलाचे चरण त्याला दिसले. त्या पंढरी क्षेत्रास माझे पाय चालून केव्हा जातील व माझे माझ्या माझे पिता, माझे वडील व रुक्मिणीचा नवरा म्हणजे रखुमाईचा पती विठ्ठलाला मी केव्हा पाहीन, असं ज्ञानेश्वरांना म्हणजे माऊलींना वाटतंय. जेव्हा आपल्याला आपल्याला गोष्ट माहिती आहे की पुंडलिक जेव्हा आईवडिलांची सेवा करत होता तेव्हा विठ्ठलाला आणि विठ्ठलानं विचारलं, विठ्ठलानं विठ्ठलानं त्याला बोलवलं तर पुंडलिकानं सांगितलं की थांब तू तिथंच, मी आईवडिलांची सेवा करतोय आणि मी सेवा करून येतो. तोपर्यंत तिथली त्यांनी जवळपासची वीट तिकडे भिरकावली आणि आणि आपल्याला माहिती आहे की तो विठ्ठल तिथं येऊन थांबला. तर म्हणूनच हे कशामुळे झालं तर या पुंडलिकाच्या पुण्याईमुळं, त्यानं काही पुण्य केलं होतं त्यामुळं त्याला विठेवरती विठ्ठलाचे पाय त्याला दिसले. आणि आजही विठ्ठल विठ विटेवरती तिथं थांबलेला आहे, कारण का पुंडलिकानं त्याला सांगितलं म्हणून तो थांबलेला आहे. तर या विठ्ठलाचे चरण चरण जेव्हा dnyaneshwar माऊलींना दिसतील तर त्यांना असं वाटतंय की माझे पाय या शे पंढरी क्षेत्रामध्ये माझे पाय चालून केव्हा जातील असं विठ्ठला असं dnyaneshwar माऊलींना झालंय. dnyaneshwar माऊलींनी प्रत्येक वेळेस आपल्याला अभंगातनं त्यांचे वडील म्हणजेच विठ्ठलाला त्यांनी वडील मानलंय आणि रखुमाईचा नवरा म्हणजेच विठ्ठल, या विठ्ठलाला मी त्यांना केव्हा पाहीन असं त्यांना झालंय. ते कायम आपल्या अभंगातनं विठ्ठलाचं कौतुक त्यांनी केलेलंच आहे, पण विठ्ठलाशी विठ्ठलाला त्यांनी अखंड वाहून घेतलं. या संत लोकांनी म्हणजे dnyaneshwar mauli असू देत किंवा तुकाराम महाराज असू देत, ज्ञाने नामदेव महाराज असू दे, यांनी अखंड विठ्ठलाचं कीर्तन, abhng म्हण abhng त्यांनी रचले विठ्ठलावरती आणि या विठ्ठलाशी विठ्ठलाला त्यांनी आपला पूर्ण आयुष्य त्यांनी अर्पित केलं. त्यांना नक्कीच आणि त्यांनी आपल्याला एक अभंगातनं परमार्थ कसा करावा हे त्यांनी अभंगातनं सांगितलं. तर हा abhang तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा. जर abhang आवडला असेल तर लाईक करा आणि असेच abhang तुम्हाला ऐकायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब कराल तेव्हा माझे हे abhang तुमच्यापर्यंत येतील आणि जर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया आणि असाच एक abhang घेऊन त्याचा अर्थ घेऊन भेटूया. मी कायम व्हिडिओ कायम मी तुम्हाला सांगते की नामस्मरण करा, चिंतन करा, मनन करा. कारण का जेव्हा आपण आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले भक्तिभाव जेव्हा आपल्या मनामध्ये असतो तेव्हाच आपल्याला परमार्थ दिसतो आणि तेव्हाच आपल्याला देव दिसतो. म्हणून कायम चिंतन करावं. कारण का एक म्हण आहे बघा, पी हळद हो गोरी, तसं होत नाही. कारण का आपण लगेच हळद पिल्या पिल्या आपण काय आपण गोर होत नाही. तसंच आपण आत्ता नामस्मरण केलं आणि आत्ता जप केला लगेच आपल्याला देव दिसला असं होत नाही. त्याला भरपूर चिंतन मनन जप आपल्याला करावं लागतो आणि देवाचं नाव घ्यायला लागतं. त्यावेळेसच आपल्याला देव दिसतो, देव पण दिसतं. आणि या संत लोकांनी सांगितलंय, देवाला तुम्ही दगडात हुडकू नका, माणसामध्ये शोधा. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की आपण अजून एक abhang घेऊन भेटूया आणि नामस्मरण करत राहा. तोपर्यंत पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.